ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रामाणिकपणा आजच्या काळामध्ये दुर्मिळ होत चाललाय. असे असताना समाजामध्ये अजूनही काही अशी उदाहरणं आहेत जे विश्वास वाढवणारे ठरतात. अशाच एका प्रसंगाचा अनुभव नांदेडकरांना सोमवारी आलाय. टायगर ऑटो रिक्षा संघटनेचे सदस्य अब्दुल मुबीन अब्दुल मजीद यांच्या रिक्षामध्ये प्रवास करत असताना वैष्णवी हिनं आपला आयफोन फोर्टीन प्रो मॅक्स याची किंमत दीड लाख रुपये हा विसरला होता. प्रवासादरम्यान हा मोबाईल रिक्षामध्ये विसरला. घरी पोहोचल्यानंतर मोबाईल हरवल्याची जाणीव तिला झाली. तिनं कॉल करण्याचा प्रयत्न केला, मात्र मोबाईल बंद झाला होता. दरम्यान अब्दुल मुबीन यांना मोबाईल आढळून आला. त्यांनी तो चार्ज करून टायगर ऑटो संघटनेचे शहराध्यक्ष मुखीद पठाण यांच्याशी संपर्क साधला. मुखीद पठाण यांनी ही माहिती प्रदेश अध्यक्ष अहमद यांच्यापर्यंत पोहोचवली आणि त्यांनी लगेचच भाग्यनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष तांबे यांना माहिती दिली. पोलीस आणि संघटनेच्या समन्वयानं मोबाईल सुरक्षितपणे वैष्णवीकडे परत करण्यात आला. मोबाईल परत करताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष तांबे तसेच अहमद मुखीद पठाण, शेख अहमद, बबलू पटेल आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. हा प्रसंग प्रामाणिकपणाचं आणि समाजामधील चांगुलपणाचं जिवंत उदाहरण ठरलंय. रिक्षा रिक्षाचालक अब्दुल मुबीन यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.